हिचा पण आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. ही आपल्याला महिला दिनाची माहिती सांगते.
ज्याला स्त्री आहे म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण आहे म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण आहे म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी आहे म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजी वर्ग तसेच तमाम महिला भगिनींना सर्वप्रथम सर सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, पत्नी, बहीण, आई, पत्नी, बहीण तसेच आई भ आई बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व तमाम महिला भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आठ मार्च दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून आपण सर्व अभिमानाने व उत्साह उत्साहा उत्साहाने साजरा करतो. हा दिवस हा दिवस आठ मार्च एकोणीसशे एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री स्त्री कामगारांनी केलेल्या स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक काम कामगिरीच्या ऐतिहासिक कामगिरीच्या तिचा सन्मान करण्यासाठी. नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शोभा आहे घराची, नारी हीच शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष ही ही संसारथाची दोन चाकी आहेत. पण स पण भारतीय समाजात स्त्री स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. स्त्रीचा गौरव केला जातो हे हे खरे, पण सत्य मात्र वेगळेच आहे. स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी, हृदयी अमृत नयनी पाणी. एकवीसव्या एकवीसव्या शतकात वारे वाहत असताना स्त्रीवर अन्याय अत्याचार अन्याय व अत्याचार होतो. स्त्रीला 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 अनेक क्षेत्रात योग्य अधिकार व मान दिला जात नाही. खरं तर समाजात महिलांना मा मा समान मान दिला जातो हेही अनेकांना माहीत नाही. तरीही आज तरीही आज महिला तरीही आज भारतात महिलांनी प्रगतीपथाकडे वाटचाल करीत आहेत. जसे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, लता मंगेशकर लता मंगेशकर, कल्पना चावला, हेम किरण बेदी, पी सिंधुताई सपकाळ, पी टी उषा, सा सानिया मिर्झा मी अशा अनेक कर्तृत्ववान स्त्रियांनी विविध क्षेत्रात अनमोल कामगिरी केली आहे. आज बस कंडक्टरपासून ते अंतराळवीरपर्यंत या या महिलांनी आपले अस्तित्व सिद्ध केले आहे. आज स्त्रिया स्वतःची ओळख निर्माण करीत आहेत. त्यांना हक्काची जाणीव झाली आहे. आज स्त्रिया सर्व क्षे सर्व क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करताना दिसून येत आहेत. अशा स्त्रियांना अशा अशा स्त्री शक्तीला माझा मनाचा मुजरा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तू सावित्री मी जिजाऊ, तू सावित्री मी जिजाऊ, अहिल्याची तू लेक, अहिल्याची तू लेक. तू कल्पना मी सुनीता, तू कल्पना मी सुनीता, आकाशात.